मुंबईमध्ये मराठी महापौर आला तर काय कोणाला पोटामध्ये दुखतोय? काय लोकांना दुखायला पाहिजे? झाला पाहिजे. आम्ही हक्काने सांगतोय. उबाठा काँग्रेस सोबत आहे. लोकसभा आम्ही लढलोय सोबत, विधानसभा लढलेलो आहेत.
मग आता महापालिका निवडणूक सोबत लढायला काय हरकत होती?
हे भारतीय जनता पक्षाच्या प्रोपगंडा आहे. काँग्रेसच्या काँग्रेसमध्ये आपसात मतभेद पसरवायचं आणि तेढ नेत्या नेत्यामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या प्रोपगंडा करायचं. चार वर्षापासून तुम्ही चालवताय, काय केलं चार वर्षामध्ये एकोणतीस महानगरपालिकामध्ये सांगा.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबईसह एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका आहेत आणि याच्यामध्ये ठाकरे बंधूंची जशी चर्चा होते तशी चर्चा आणखीन एका पक्षाची होते, काँग्रेसची. काँग्रेसनं मुंबईमध्ये स्वबळाचा नारा दिला, ठाकरेंकडनं प्रयत्न सुरू राहिले काँग्रेसला सोबत घेण्यासाठी असं म्हटलं जात आहे आणि तशा पद्धतीची प्रतिक्रिया सुद्धा ठाकरेंच्या नेत्यांकडनं देण्यात आल्या होत्या, विशेष करून संजय राऊतांकडनं. आत्ता या क्षणी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत, पण काँग्रेसची या एकोणतीस महापालिकांमधली रणनीती काय राहणार? काँग्रेसनं मुंबईमध्ये वंचित सोबतची आघाडी केलेली आहे, फायदा होणार का? आणि काँग्रेसचे काही मुंबईतले नेते नाराज असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. या सगळ्या काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. माजी मंत्री राहिलेले, काँग्रेसमधले मुंबईतले एक प्रमुख चेहरा राहिलेले आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की काँग्रेसच्या या संपूर्ण महापालिका निवडणुकांच्या आणि विशेषत्वानं मुंबई महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं एक महत्त्वाचे रणनीतिकार समजले जाणारे Naseem Khan आत्ता आपल्यासोबत आहेत. नसीमजी, स्वागत आहे तुमचं. सगळ्यात आधी तर हा प्रश्न आहे ते म्हणजे की मुंबईमध्ये काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला ठाणे आणि त्याचं कारण असं सांगितलं की जे लोक वेगळा विचार करतात, जात धर्म अशा पद्धतीनं अडकून राहतात त्यांच्यासोबत आम्हाला जायचं नाही. तीच काँग्रेस ठाण्यामध्ये पाहायला मिळते, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे सगळेच सोबत आहेत, तिकडे लढते आहे. वसई विरारमध्ये बवियासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेसची अशी बदलती रणनीती वेगवेगळ्या महापालिकांच्या अनुषंगानं काय राहिलेली आहे आणि जिथं मुंबईमध्ये तुम्ही मनसेमुळे वेगळे राहिलेले आहात तिथं मग ठाण्यामध्ये सोबत राहण्याचा निर्णय कसा झाला?
नाही, प्रश्न असा आहे की काँग्रेस पक्षाची एक विचारधारा आहे. काँग्रेस पक्षाने आपल्या विचारधाराशी तडजोड कधीही केली नाही आहे. सत्ता मिळो किंवा नसो, सत्तासाठी आम्ही राजकारण करत नाही. आमची एक विचारधारा आहे. विचारधारा आहे आमची सर्वधर्म समभावाची, बंधुत्वाची, राष्ट्रीयताची. या देशाच्या संविधान अबाधित राहायला पाहिजे, देशाची लोकशाही वाचली पाहिजे, हा आमचा मूल तत्व आहे. ह्या तत्वाशी आम्ही तडजोड कुठेही करायला तयार नाही, कुठलीही परिस्थितीमध्ये.
आता राहिला प्रश्न महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षातून मुंबईचा सांगू तर आम्ही हा महानगरपालिकाच्या किंवा नगरपालिकाच्या नगरपंचायतीच्या जे निवडणुका असतो ते कार्यकर्त्यांचा असतो. दोन महिन्यापूर्वीच आम्ही सर्व नेत्यांनी बसून निर्णय घेतला होता की मुंबई असो, ठाणे असो, वसई विरार असो, डोंबिवली कल्याण असो, नागपूर असो किंवा पुणे असो, चिचर पिंपरी चिंचवड असो, कोल्हापूर असो, संभाजीनगर औरंगाबाद असो, जुना जो होता तो असो, इचलकरंजी असो, प्रत्येक महानगर एकोणतीस महानगरपालिकाच्या नेत्यांना स्पष्टपणे निर्देश देण्यात आला होता की तुम्ही आपल्या आपल्या महानगरपालिकामध्ये, आपल्या आपल्या शहरामध्ये काँग्रेसची विचारधाराशी सहमत असलेले जे जे पक्ष असतील त्यांच्यासोबत गठबंधन करण्यासाठी तुम्ही निर्णय घ्या आणि कळवा. तशा प्रकारची व्यूहरचना झाली आणि सर्वांनी मुंबईमध्ये मुंबई काँग्रेसनी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून, मुंबईच्या नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेतला की आम्ही स्वबलावर लढू. तर स्वबलावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ठाकरेंची शिवसेना आणि मनसे, विशेषत्वानं मनसेला तुमचा विरोध होता आणि म्हणून तुम्ही मुंबईमध्ये युती केली नाही, तसं तुमच्या मुंबईच्या अध्यक्षा Varsha Gaikwad यांच्यासह अनेक नेत्यांनी उल्लेख केलेला आहे. मग ठाण्यात तर मनसे सोबत आहे, मग मुंबईमध्ये ती विचारधारा आहे संविधानाशी, जातपात न मांडण्याची, आणि ठाण्यामध्ये ती नाहीये असं आहे का?
नाही, तसा प्रकारचा भाग नाही आहे. आमचा मनसेसोबत कुठेही गठबंधन नाही आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर ते ठाण्यात आहेत ना सोबत?
त्यांची त्यांची नाही, ते मला कल्पना नाही आहे ठाण्यामध्ये त्यांच्यासोबत कोण आहे काय आहे. आमचं जे गठबंधन आहे लिमिटेड आणि एक कॉमन मिनिमम प्रोग्राम आणि आमची विचारधाराशी, आमच्या तत्वाशी जे सहमत आहेत त्यांच्यासोबत आम्ही, आणि शेवटी स्थानीय नेत्यांचा कौल, स्थानीय नेत्यांचा विचार त्यांच्यासोबत आम्ही करतोय.
तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे स्थानिक नेत्यांच्या अनुषंगाने तुम्ही निर्णय घेतलेला आहे, पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की मुंबईमध्ये इथं जेव्हा तुम्ही वंचित बहुजन आघाडीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला ते मुंबईतल्या काही नेत्यांना याच्याबद्दलची माहिती नव्हती आणि मुंबईतले काही नेते नाराज होते. विशेषत्वानं सचिन सावंत आणि हर्षवर्धन सपकाळ यांनीच ही घाईघाईत ठरवलेली युती अशा पद्धतीनं याच्याकडे पाहिलं जातं आणि अशा अशा पद्धतीनं पक्षामध्ये बोललं जात आहे, राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. तुम्ही यातले जाणकार आहात, मुंबईतले महत्त्वाचे नेते आहात, तुम्हाला याच्यामध्ये सहभागी करून घेतलं नव्हतं का? तुम्हाला याच्याबद्दलची कल्पना नव्हती का? अंधारात ठेवलं गेलं होतं का?
नाही, प्रश्न अंधारात ठेवण्याचा नाही आहे. सर्व नेत्यांची जबाबदारी एकच आहे. सकपालजी असो, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षाताई गायकवाड आहेत आणि अनेक आम्ही सर्व, आमच्या सर्वांची एकच, आमच्या सर्वांचा प्रयत्न आणि प्रयास एवढंच आहे पक्षाच्या नेत्या म्हणून की पक्षाचे जे धोरण आहे, पक्षाची जे विचारधारा आहे त्याला कालबोट लागला नाही पाहिजे. त्या विचारधाराला सोबत ठेवून जिथे जिथे जे जे काय करण्याची गरज आहे ते आपण केला पाहिजे राजकारणामध्ये. तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काय मतभेद वगैरे काही नाही आहे. हे सगळे गॉशिप आहे आणि भारतीय जनता पार्टी गॉशिप पसरवण्यामध्ये एक्सपर्ट आहे, तर ते सगळे चाललं आहेत. अशा प्रकारच्या कुठेही कोणाची नाराजगी नाही आहे, कोणाचा आपसामध्ये मतभेद नाही आहे आणि एकजुटीने संपूर्ण एकोणतीस महानगरपालिका काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे सर्व नेते अध्यक्षसहित आम्ही सर्व नेते एकमताने एकजुटीने काम करतो.
तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे एकजुटीनं आणि एकमतानं काम करताय, पण अजूनही काही नेत्यांनी म्हणजे प्रचारासाठीची किंवा येऊ अशा पद्धतीचे कन्फर्मेशन्स जे आहेत ते पक्षाकडे कळवलेले नाही आहेत आणि काही नेत्यांची नाराजी आहे, ज्याच्यात तुमचं सुद्धा नाव असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात ते Varsha Gaikwad यांच्या संदर्भात जेव्हा येतं तेव्हा तुमच्या नाराजीचं नाव येतं, जेव्हा आत्ता वंचितची आघाडी झाली तेव्हा तुमचं नाव येतं. सतत Naseem Khan काँग्रेसमध्ये मुंबईमध्ये नाराज असतात असं का बोललं जातं?
हे भारतीय जनता पक्षाच्या प्रोपगंडा आहे. काँग्रेसच्या काँग्रेसमध्ये आपसात मतभेद पसरवायचं आणि तेढ नेत्या नेत्यामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या प्रोपगंडा करायचं. आता चार दिवस आम्ही मुंबईच्या दो मुंबईच्या सर्व सीटावर इंटरव्ह्यू होतं, आम्ही सर्व नेते एक सोबत बसलो, निर्णय घेतला. आम्ही आमची स्क्रीनिंग कमिटी कमिटीची बैठक झाली तिकीट फायनल करण्यासाठी, आम्ही सगळे सोबत बसलो. त्यानंतर चार्जशीट बांद्रामध्ये एम एम आर डीमध्ये त्या दिवशी जाहीर झाली, तिथे आम्ही सोबत होतो. आम्ही सोबतच आहोत सगळे, काही मतभेद नाही आहे, सगळे ऑल वेल आहे. <coughs> प्रत्येक पक्षामध्ये थोडाफार मतभेद असतो, डिफरन्स ऑफ ओपिनियन होऊ शकतोय, मतभेद होऊ शकतोय, मनभेद नाही आहे, एवढंच मी सांगेन. आम्ही सर्व नेते एकजूट आहोत.
तुमचा अजेंडा तुम्ही सांगितलेला आहे, पण असाच अजेंडा घेऊन ठाकरे पण मुंबईमध्ये युती करून लढता आहेत. ठाकरेंचं पण असंच म्हणणं होतं, ते म्हणजे की काँग्रेसनं आमच्या सोबत यायला हवं, भाजपला रोखण्यासाठी सगळ्यांनी आपण एकत्र यायला हवं. मग असं काय झालं की भाजपला रोखण्याबरोबर रोखण्यासाठी ठाकरेंबरोबर न जाण्याचा निर्णय झाला?
नाही, ठाकरे साहेब खूप सिनियर नेते आहेत, आम्ही सगळे त्यांचा आदर करतोय. ठाकरे Uddhav Thackeray साहेब असो किंवा शरद पवार साहेब असो, आमचे सगळे आदरणीय आहेत, रिस्पेक्टेड नेते आहेत या राज्याचे आणि आम्ही सगळे त्यांचा सन्मान करत असतो. परंतु आता तो सगळे विषय संपलेला आहे, त्याच्यावर आज भाष्य करणं, चर्चा करणं मला वाटत नाही उचित आहे. आता आज स्क्रुटनी संपलेली आहे संपूर्ण एकोणतीस महानगरपालिकाची, उद्यापासून जनतामध्ये जायचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिका हे जे भ्रष्टाचार करणारी जे सरकारमध्ये बसलेले लोक आहेत, हे जे पाप करतायत, ह्यांच्या पापातून सोडवण्याचं काम करण्यासाठी आम्ही सगळे मेहनत करणार आहोत आणि वेळेवर बघू ना, आम्ही सोबतच आहोत.
उबाठा काँग्रेस सोबत आहे. लोकसभा आम्ही लढलोय सोबत, विधानसभा लढलेलो आहेत.
मग आता महापालिका निवडणूक सोबत लढायला काय हरकत होती? कारण जसं तुमचं आणि त्यांचं हेतू सेम होता, तुम्हाला साध्या साध्या गोष्टीच करायच्या होत्या.
मी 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 जसं सांगितलं की महानगरपालिका कार्यकर्त्यांचा निवडणुका असतो, स्थानिक नेत्यांचा सहभाग असतो, त्यांची आम्ही आमचं आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, डिक्टेटरशिप नाही आहे भारतीय जनता पक्षासारखं, लोकशाही आहे. तो लोकशाही पद्धतीने आम्ही काँग्रेस आमच्या केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा काही हस्तक्षेप केलेला नाही आहे. त्यांनी सुद्धा महाराष्ट्राच्या नेत्यावर सोडलं. महाराष्ट्राच्या नेत्यांनी आम्ही सर्वांनी बसून निर्णय घेतला की प्रत्येक महानगरपालिकामध्ये जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यावर सोपवा, त्यांना निर्णय घेऊ द्या, ते जबाबदार आहे, त्यांच्यावर अकाउंटेबिलिटी राहिली पाहिजे, त्यांना जसा पाहिजे तसाच आपण करून देऊ. कारण नंतर तुम्ही निर्णय घेतला, तुम्ही आम्हाला असा पाहिजे होता, तुम्ही तसा केला, इथे या पक्षाला पाहिजे होता, तुम्ही त्या पक्षाकडून गठबंधन केला, अशा प्रकारच्या मध्ये फ्रीडम मिळाली पाहिजे. जर जर नेत्यांना, स्थानिक नेत्यांना फ्रीडम आपण दिलं तर ते व्यवस्थित तिथे व्यूहरचना करू शकतात. शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाला अपेक्षा हे असते, प्रत्येक नेता हाच प्रयत्न करत असतो की आमचा पक्ष वाढला पाहिजे, आमच्या पक्षामध्ये कार्यकर्ता निवडून आले पाहिजे आणि कुठल्या एरियामध्ये, कुठल्या महानगरपालिकामध्ये कुठल्या पक्षाशी तडजोड करायचा, सोबत घ्यायचा, तिथे घेतला पाहिजे आणि आपण जिंकून आला पाहिजे, आपले नगरसेवक वाढले पाहिजे, आपला महापौर बनला पाहिजे, ते सगळे विषय असतो आणि त्या विषयाला धरून सर्वांनी निर्णय घेतलेला आहे आणि काँग्रेस आम्ही सर्वांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे.
तुम्ही जसं म्हटलात त्याप्रमाणे की स्थानिक नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे, स्थानिक पातळीवर निर्णय झालेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी निवडून यायला हवं, कार्यकर्त्यांचा विचार आहे. मग पोस्टपोल अलायन्सच्या बद्दलची पण चर्चा झालीच असेल. शक्य आहे ठाकरेंबरोबर पोस्टपोल अलायन्स करणं?
ते बघू वेळेवर जे उचित होईल वेळेवर. भारतीय जनता पक्ष शिंदे सेनाला थांबवण्यासाठी जे जे करण्याची गरज लागेल भविष्यामध्ये ते ते पाय उचलण्याची आमची तयारी राहील.
तुम्ही महापौराचा उल्लेख केला होता. ठाकरेंचं तर म्हणणं आहे की मराठी महापौर हवा, आम्ही मराठी महापौरच देणार. मग काँग्रेसचं याच्याबद्दलचं काय म्हणणं आहे? कारण काँग्रेस संविधान मानतं, सर्व सम धर्म समभाव मानतं, सर्व जात समभाव मानतं. मग अशा परिस्थितीमध्ये मराठी महापौर चालेल? कारण तुम्ही जर पोस्टपोल अलायन्सचा विचार केला तर हा पण मुद्दा येईलच.
काय विषय आहे मराठी महापौरचा? मुंबईमध्ये मराठी महापौर आला तर काय कोणाला पोटामध्ये दुखतोय? काय लोकांना दुखायला पाहिजे? झाला पाहिजे. आम्ही हक्काने सांगतोय, काँग्रेस पक्षाची महानगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर पहिला महापौर आम्ही मराठी दिला, दुसरा महापौर आम्ही मराठी दिला, तिसरा महापौर मराठी दिला, दिला आम्ही काँग्रेस पक्षाने. आणि शेवटी विषय असा असतो की महापौर निवडू निवडण्याचा किंवा मुख्यमंत्री निवडण्याचा किंवा देशाच्या पंतप्रधान निवडण्याचा एक लोकशाही पद्धतीने एक प्रक्रिया असते.
त्या प्रक्रिया त्यावेळी, त्या वेळची परिस्थिती, त्या वेळची जे नगरसेवक निवडून आलेले लोक आहेत त्यांचं मत सगळे जाणून प्रत्येक पक्ष तशा प्रकारचा निर्णय घेत असतो. आणि आमच्याकडे कुठला भाषाचा झाला पाहिजे, कुठला समाजाचा झाला पाहिजे, कुठला नाही झाला पाहिजे अशा प्रकारचा विषयच नाही आहे. आम्ही तर सर्व धर्म सर्व भाषा मानणारे लोक आहोत आणि मराठी आमची मूळ भाषा आहे महाराष्ट्राची. मराठी महापौर झाला तर आम्हाला गर्व होईल, तर ह्याच्यामध्ये काही वादच नाही आहे.
भाजपच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो, भाजपनं अगदीच महापालिका निवडणुकाच्या तारखा येण्याच्या पण आधी खान मुंबईचा महापौर होईल अशा पद्धतीनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये मुस्लिम समुदायाच्या अनुषंगानं केलेलं ते भाष्य होतं. ठाकरेंना हिणवण्याचा तो प्रयत्न असला तरी सुद्धा एका विशिष्ट समुदायाच्या अनुषंगानं केलेलं, त्याच्या विरोधामध्ये केलेलं हे भाष्य होतं असं त्याच्याकडे पाहिलं गेलेलं आहे. आता तुम्ही स्वतः त्या समुदायातनं येतात, त्याचबरोबर आणखीन महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा आणला जातोय. तर महापालिकांसारख्या निवडणुकांमध्ये विशेषत्वानं मुंबईसारख्या शहरामध्ये असे विषय आणले जात आहेत, अशा विषयांवर निवडणुका वळवल्या जात आहेत, याकडे तुम्ही कसं पाहता आणि याला काँग्रेसचं उत्तर कसं राहणार आहे या निवडणुकीमध्ये?
पहिले पहिली गोष्ट, काँग्रेसचा मूल एजेंडा आहे जात पात धर्म विरुद्ध. आमचा मूल विरुद्ध मूल मुद्दा आहे विकासाचा मुद्दा. मुंबई शहरामध्ये मुंबई शहराचा विकास झाला पाहिजे, जे दोन हजार निन्यानवेपासून दोन हजार चौदापर्यंत आम्ही करून दाखवलेलं आहे. आमची सरकार असताना वर्ल्ड क्लास सीलिंग आम्ही बनवलेलं आहे. देशाची पहिली मेट्रो रेल आम्ही सुरू केलेली आहे मुंबईमध्ये. Metro rail, metro one, metro two, metro three आम्ही सुरू केलेली आहे. मोनोरेल देशाची पहिली मेनो मोनोरेल आम्ही लावलेली आहे. फ्रीवे हायवे आम्ही बनवलेला आहे. हे न्हावाशेवा आमचा प्रस्ताव होता, आमचा रोडमॅप होता. विलासराव देशमुख, स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्य मुख्यमंत्री असताना आम्ही सगळे प्लान ते तयार केला होता. मुंबईचा चेहरामोहरा बदलण्यासाठी ठिकठिकाणी bridge, row eastern eastern freeway, eastern express highway, western express highway हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही केलेलं आहे. आणि आमचा मुद्दा नेहमी असतो विकासाचा मुद्दा. आजसुद्धा विकासाचा अनेक मुद्दा आहे. आपण पहा, मुंबईमध्ये आज पोल्युशन या देशामध्ये किती वाढलेला आहे. सरकार फक्त घोषणा करते, महानगरपालिका फक्त घोषणा करते. महानगरपालिकावर सरकारची वचकत नाही, वचक नाही आहे. वचक का नाही आहे? कारण सरकार भ्रष्टाचार करण्यासाठी महानगरपालिकामध्ये लोकांना प्रेरित करते. म्हणून महानगरपालिकामध्ये बसलेले अधिकारी सरकारच्या काही ऐकत नाही आहे, कुठली पॉलिसी इम्प्लिमेंट होत नाही आहे. आज झुग्गी झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या बाल्यामुळेंना मोफत जे शिक्षा मिळाली पाहिजे, दाखवा मला मुंबईच्या महानगरपालिकाच्या एकही शाळा तुम्ही दाखवा की जिथे मुंबईकर आपल्या मुलामुलींना तिथे ॲडमिशनसाठी जात असतील.
प्रत्येक क्लासमध्ये गळती झाली आहे. महानगरपालिकाचे साल महानगरपालिकाची सर्व शाळा बंद होण्याच्या कागारावर आहे. महानगरपालिकाच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन या, औषध मिळत नाही आहे, डॉक्टर नाही आहे. प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली सिटी स्कॅनसारखं जे टेस्ट करायचं असेल तर अडीच हजार तीन हजार रुपये घेत आहेत. हे कोणाची जबाबदारी आहे? Who is responsible?
Who's responsible? ठाकरेंची जबाबदारी होती, इतकी वर्ष त्यांची सत्ता होती, भाजप पेहरेदाराच्या भूमिकेमध्ये होती, असं सगळं असताना सुद्धा आता तुम्ही कोणाच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने निवडणूक लढवणार?
ह्यांची सत्ता.
भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं भाजपनं ठाकरेंवर आरोप केलेले आहेत. भाजपनं इथं आरोग्य व्यवस्था, शाळा ज्या मुंबई महानगरपालिका आहेत त्याच्या अनुषंगानं आरोप केलेले आहे किंवा करता आहे भाजप, आणि विशेष करून कोरोनाच्या काळामध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्याच्या अनुषंगानं आरोप करते. तुमचे आरोपाचे मुद्दे काय असणार आहेत आणि कोणाच्या विरोधामध्ये असणार आहे?
विषय असा आहे की भारतीय जनता पार्ट पक्षाला भ्रष्टाचारावर बोलण्याचा अधिकार नाही आहे. सर्व या महाराष्ट्रापासून प्रत्येक महानगरपालिकापासून देश पातळीपर्यंत जर भ्रष्टाचार देशाच्या स्वतंत्र काळानंतर जर झाला असेल तर भारतीय जनता पक्षाच्या रिजीममध्ये झालेला आहे. ह्यांना भ्रष्टाचारावर बोलण्याचा अधिकारच नाही आहे. सगळ्या मंत्र्यावर भ्रष्टाचारचा आरोप आहे, सगळ्यांच्या फायली आहे, त्याच्यावर का बोलत नाही ते? आणि महानगरपालिकेमध्ये शिवसेनाबद्दल बोलतायत ते, युबीटीबद्दल बोलतायत, ते सत्तामध्ये नव्हते का? त्यांचा उपमहापौर नव्हता का? म्हणजे ते ते पण सहभागी आहेतच ना. जर त्यावेळी झाला आहे भ्रष्टाचार, मी जर लावतोय, जर त्यावेळी भ्रष्टाचार झाला आहे तर ते भागीदार होते की नाही? पार्टनर आहेत की नाही? ते सत्तेमध्ये होते की नाही? त्यांचा महापौर होता की नाही? स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांचा माणूस होता की नाही? त्यांचे नगरसेवक होते की नाही? का त्यांनी भ्रष्टाचाराला थांबवण्यासाठी आवाज उचलली नाही? हे सगळे हे सगळे सोयी अनुसार आरोप करत असतात. खान महापौर नाही पाहिजे, धर्म आणायचा. महानगरपालिकेमध्ये धर्माच्या मुद्द्यावर तुम्ही डिबेट करतायत, तुम्हाला लाज वाटत नाहीये मुंबईसारख्या शहरामध्ये? आणि जेवढा निवडणुका येतो एवढा अस्तर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या नेत्यांचा खाली गेलेला आहे. लोकसभा असो, विधानसभा असो, म महानगरपालिका असो, नगरपंचायत असो, नगरपालिका असो, हिंदू मुसलमान, हिंदुस्तान पाकिस्तान, समसान कब्रस्तान, हा अमुक महापौर, अमुक जात, अमुक धर्म, भाषा, हे सगळ्यावर डिबेट करतायत. अरे तुम्ही सांगा ना, आम्ही मुंबईकरांसाठी महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे एवढ्या वर्षामध्ये, ते उत्तर द्या ना. तुम्ही काय करणार आहात, तुमचा विजन काय आहे त्याच्यावर बोला ना, त्याच्यावर डिबेट करा ना. आम्ही डिबेट करायला तयार आहोत, त्याच्यावर तुम्ही चर्चा करा ना. तुम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही. लोकांची दिशाभूल करण्यासाठी, भावनिक मत घेण्यासाठी जो आजपर्यंत भारतीय जनता पार्टी पक्षाचा जो नीती आहे, एजेंडा आहे, झूठ बोलो, बार बार बोलो, जोर से बोलो, तोच एजेंडा चालवत आहे. मुख्य जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर चर्चा करायची नाही. मिठी नदीमध्ये एवढा घोटाळा या दोन तीन वर्षामध्ये झालेला आहे, कोण जबाबदार आहे? कोणाची सत्ता आहे?
ह्याच्यावर उत्तर का देत नाहीये? त्याच्यावर चौकशी लावून आरोप का कारवाई करत नाहीये? रोड रोड कॉन्ट्रॅक्टर सिमेंटीकरणच्या नावाखाली हजारो कोटीचं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, व्हाईट करप्शन सुरू आहे या सरकारमध्ये. एक वेळी बोलत बोलाय जायचं आहे की ब्लॅक मनी करप्शन होतोय, भ्रष्टाचार होतोय, आता व्हाईट करप्शन दोनशे दोन दोनशे कोटीचं जर काम असेल तर सहाशे कोटी रेट वाढवून द्यायचा आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून घ्यायचा, ही पद्धत चालू आहे. व्हाईट करप्शन द्यायला म्हणतायत. ह्याच्यावर चर्चा करा. मला भारतीय जनता पक्षाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही विकासावर या. देशामध्ये तुमची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता आहे, तुम्ही ॲडमिनिस्ट्रेटर आहात सर्व एकोणतीस महानगरपालिकाचे, सरकाराचे ॲडमिनिस्ट्रेटर असते ना. चार वर्षापासून तुम्ही चालवतायत, काय केलं चार वर्षामध्ये एकोणतीस महानगरपालिकामध्ये सांगा. आम्ही आम्हाला इथे तिथे जायचा नाही आहे, आम्हाला घनाडे राजकारणामध्ये जायचं नाही आहे. ह्या देशाची लोकशाही टिकली पाहिजे, बंधुभाव टिकला पाहिजे, लोक जगले पाहिजे, गोर गरीब लोकांना नागरिक सुविधा मिळाली पाहिजे. आमचा धोरण, आमचा ध्येय हा आहे, आमची नीती ही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही विकासावर चर्चा करा, विकासाचा एजेंडा आणा. आम्ही आमच्या विकासाचा एजेंडा आणतोय. सर्व पक्षांना आम्हाला एवढंच विनंती करायची, सर्व विकासावर या. तुम्ही पण ह्या शहरामध्ये राहताय, तुमच्या बाळामुळे सुद्धा इथेच राहतायत. स्वच्छ हवा द्या, तुम्ही पोल्युशन संपवा शहराचं, नागरिक सुद्धा चांगला द्या. पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, ट्रान्सपोर्ट माफियाचा राज चालू आहे प्रत्येक महानगरपालिकामध्ये. एक डॅमचा प्रस्ताव आज सुद्धा आमच्या काळात जे डॅमचा प्रस्ताव होता मुंबईकरांसाठी, आजपर्यंत तो डॅमचं काम चालू झाला नाही. कसे जगणार लोक, काय होणार? हे सगळे मूल विषय आमचा तो आहे. आम्हाला तेवढंच सांगायचं आहे की काँग्रेस पक्ष आपली विचारधारा सोबत विकासाच्या मुद्द्यावर ह्या निवडणुकामध्ये जाणार आहे आणि आम्ही एकजुटीने जाणार आहोत.
तर काँग्रेस पक्षाच्या बद्दल त्यांनी सांगितले की आम्ही एकजुटीने जाणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंवर भ्रष्टाचाराचे जे आरोप भाजपकडनं केले जात आहेत तर त्याच्यामध्ये ते सहभागी आहेत असं सुद्धा काँग्रेस इथं ठोकपणे सांगत आहे. आणि काँग्रेस हात जोडून भाजपच्या नेत्यांना विनंती करते ते म्हणजे की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवा, भावनिक आणि हिंदुत्वासारखे खान महापौर होईल अशा पद्धतीचे भीती घालणारे मुद्दे या निवडणुकीमध्ये आणू नका, याच्यामुळे देशाचं नुकसान होत आहे. महापालिकांच्या निवडणुकांमध्ये लोकांशी निगडीत मुद्दे आणा. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की काँग्रेसकडनं त्यांची एक रणनीती आत्ता Naseem Khan यांच्याशी बोलताना समोर आलेली आहे, ते म्हणजे की स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून कशा पद्धतीनं उमेदवारांची खरेदी विक्री केली जाते आहे हे सुद्धा उघड करण्यासाठीचं काँग्रेसनं आत्ता हाती घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं निवडणुकांमध्ये मोठी रंजकता किंवा रोचकता येण्याची शक्यता आहे. कशा गोष्टी घडता आहेत हे आपल्याला पाहायचंच आहे. कॅमेरामन मंदारसह मी हर्षदा परब, Mumbai Takसाठी.